नमस्कार. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प काल दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी तो अर्थसंकल्प जाहीर केला. त्यांनी जाहीर केला तो अकरावा अर्थसंकल्प होता. या अर्थसंकल्पामध्ये काय काय तरतुदी होत्या, त्याची व्याप्ती कशी होती, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. माझं नाव प्रणव आणि Shraddha Institute Of Civil Services मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता हा जर अर्थसंकल्प आपण जर बघितला तर या अर्थसंकल्पामध्ये जी व्याप्ती जर आपण जर बघितली तर जवळजवळ सात लाख कोटी रुपये एवढी याची व्याप्ती आहे. आणि याची जर टॅगलाईन आपण जर बघितली तर विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र अशी याची टॅगलाईन आहे. तर ह्या अर्थसंकल्पामध्ये काय काय तरतुदी आहेत, कशा प्रकारे समाजातील विविध क्षेत्रांना या अर्थसंकल्पातून लाभ मिळणार आहे ते आपण बघूया. एकूण आपण जर अर्थव्यवस्था आपली बघितली महाराष्ट्राची तर त्यामध्ये कृषी असेल, उद्योग असेल, सेवा असेल, या विविध क्षेत्रांसाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्या या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. तर आपण जर पहिलं बघितलं तर त्यामध्ये आहे बघा नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासन ज्याप्रमाणे केंद्राचं धोरण असतं बघा औद्योगिक धोरण, त्याच धर्तीवरती महाराष्ट्रात देखील एक औद्योगिक धोरण आपण दोन हजार पंचवीसमध्ये आणणार आहोत, ज्यामध्ये रोजगार निर्मिती हा एक महत्त्वाचा अजेंडा असेल. नवीन नवीन उद्योग महाराष्ट्रामध्ये यावेत, यामध्ये आज चांगल्या पद्धतीने रोजगार निर्मिती व्हावी हा त्याचा उद्देश असेल. आपण मागे जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओमध्ये आदरणीय राज्यपालांचं जे अभिभाषण होतं त्या अभिभाषणातलेही काही ठळक मुद्दे या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात, ज्यामध्ये आपण एक मुद्दा डिस्कस केला होता बघा की ज्यामध्ये दॅवॉस या ठिकाणी जी परिषद झाली त्यामध्ये आपण जवळजवळ पंधरा लाख कोटींचे करार हे अनेक कंपन्यांशी केले आहे, ज्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख रोजगार निर्माण होतील. त्याचाच एक टप्पा म्हणून आपण ह्या योजनांकडे बघू शकतो. या ठिकाणी दिले बघा की येणाऱ्या पाच वर्षामध्ये जवळजवळ चाळीस लाख कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये होऊ शकते. म्हणजे तो करार जो झाला तो करार अधिक काही नवीन करार देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील, ज्यामध्ये उद्योग क्षेत्रांचा विकास होईल आणि महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये चांगली गुंतवणूक आपल्याला झालेली बघायला मिळू शकते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये टेक्स्टाईल मिशन जे आहे आपण लॉन्च करणार आहोत. आपण जगभरामध्ये बघितलं तर महारा भारत असेल किंवा बांगलादेश असेल या देशामधनं फार मोठ्या प्रमाणामध्ये कापड उद्योगाची जी मागणी आहे जगभरात असते आणि त्याचा बेनिफिट महाराष्ट्रालाही व्हावा या अनुषंगानं एक टेक्स्टाईल मिशन आपण बनवू आणि ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टेक्स्टाईल हे निर्यात आपल्याला करता येईल, त्याचा आपल्या एकूण परकीय चलनामध्ये आपली वाढ होऊ शकते, त्याचा उद्देश आपण त्या ठिकाणी बघू शकतो. मग त्यामध्ये लॉजिस्टिक सुविधा असेल, त्यानंतर मुंबईमध्ये एक तिसरं एक ब आपण जर बघितलं विमानतळ त्याचा डेव्हलपमेंटचा विकास असेल, हेही ह्या अर्थसंकल्पामध्ये मुद्दे या ठिकाणी चर्चेले गेले. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचं जे काय भव्य स्मारक आहे आग्रा या ठिकाणी तेही होणार आहे, त्याही बद्दल या ठिकाणी डिस्कशन जे झालं आहे अर्थसंकल्पामध्ये. त्याचबरोबर पुणे येथील आंबेगाव येथे शिवसृष्टीसाठी शासनाने जवळजवळ पन्नास कोटी रुपये हे देण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचप्रमाणे संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक देखील उभारण्याचं या ठिकाणी योजना सरकारने आखलेली आहे. आणि आपण जर बघितलं पानिपतचं युद्ध, या युद्धाच्या ठिकाणी देखील सरकार जे पानिपत या ठिकाणी झालं तर या युद्धाच्या ठिकाणी सरकार एक स्मारक बांधणार आहे, तीही घोषणा या अर्थसंकल्पामध्ये झालेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आता आणखी काही ज्या योजना आहेत ज्या समाजामध्ये आपल्याला बघायला मिळते येणाऱ्या काळामध्ये सरकारमार्फत, ते आपण बघूया. तर मधल्या काळामध्ये जी योजना खूप गाजली ती म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये महिलांच्या अकाउंटवरती डायरेक्टली पैसे ट्रान्सफर होणार, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आपण त्याला म्हणतो, ज्यासाठी शासनाने जवळजवळ छत्तीस हजार कोटींची भरीव तरतूद या ठिकाणी केलेली आहे. तर महाराष्ट्र आपण एकंदर एकंदरीत जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जवळजवळ सा-, साधारणतः अडीच कोटी लाभार्थी महिला या आहेत आणि त्यासाठी जवळजवळ छत्तीस हजार कोटींची तरतूद या ठिकाणी के-, करण्यात आली आहे. त्याचबरोबर ज-, अ, रायगड जिल्ह्यामध्ये काशीद या ठिकाणी तरंगत्या जेटीचं जे काम आहे तेही शासन या ठिकाणी पूर्ण करणार आहे. आणि त्याचबरोबर आपला जो समृद्धी महामार्ग आहे या समृद्धी महामार्गाच्या आजूबाजूला जी गावं असतील किंवा या ठिकाणी आपण जर बघू ॲग्रिकल्चर सेक्टर असेल, या ॲग्रिकल्चर सेक्टरमधनं जो माल आहे तो महत्त्वाची जो दोन ठिकाणं आहेत ज्यामध्ये मुंबई पण आहे आणि नागपूर पण आहे, या क्षेत्रांपर्यंत किंवा या शहरांपर्यंत तो माल लवकर पोचावा, वेळेत पोचावा, यासाठी आपण या ठिकाणी लॉजिस्टिक हब डेव्हलप करणार आहोत, जेणेकरून ॲग्रिकल्चरमध्ये जी उत्पादनं घेतली जातील ती या शहरांपर्यंत म्हणजे मुंबई आणि नागपूर या शहरांपर्यंत वेळेत पोहोचण्यासाठी या ठिकाणी मदत होईल. शक्तिपीठ महामार्ग हाही मुद्दा आदरणीय राज्यपाल यांनी आपल्या भाष-, अभिभाषणामध्ये, अ, नमूद केला होता. तोही महामार्ग लवकरच पूर्ण करण्यासाठी हालचाली शासनाने सुरू करण्यात आल्या के-, केल्या आहेत, ज्यामध्ये, अ, भूसंपादन असेल, ज्यामध्ये शेतकऱ्यांना विश्वासात घेणं आणि हा महामार्ग पूर्ण करणं हाही मुद्दा ह्या अर्थसंकल्पामध्ये अधोरेखित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उन्नत मार्ग असेल, त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा असेल, हेही मुद्दे या अर्थसंकल्पात चर्चिले गेले. तीही तरतूद आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकते. आता ह्यामध्ये एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे काय, ए आयचा. या काळामध्ये आपण जर बघितलं तर ए आयबद्दल खूप चर्चा होते. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. यासाठी शासनाने जवळजवळ कृषी क्षेत्रासाठी जवळजवळ पाचशे कोटी रुपये एवढी तरतूद केलेली आहे. आता कृषी क्षेत्रामध्ये आपण एक वाक्य ऐकत होतो पहिल्या पहिल्यापासून, ते म्हणजे काय, तर कृषी क्षेत्रामध्ये मेकॅनायझेशन आपण ज्याला म्हणतो, म्हणजे यांत्रिकरण, म्हणजे कृषीमध्ये यंत्राचा वापर करतात युरोपियन देश आणि अमेरिकेसारखे देश, त्यामुळे त्यांचं उत्पादन वाढतं. तर भविष्यामध्ये यांत्रिकरणाबरोबरच आपल्याला ए आयचा वापर करता येईल, जेणेकरून कृषीच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल, शेतकऱ्यांना काही प्रकारचे सल्ले हे म यंत्र देऊ शकेल किंवा ए I technology देऊ शकेल. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्नामध्ये आपण जर वाढ करायचं ठरवलं तर आपल्याला काही जे रोग आहेत त्यांचं पूर्वनिदान शेतीमध्ये करता येऊ शकतं किंवा हवामानाचा अंदाज असेल, यातनं शेतकऱ्यांचं नुकसान कमी होईल पण उत्पन्न वाढेल, यासाठी जवळजवळ पाचशे कोटी रुपयाची तरतूद ही शासनाने करण्याचं ठरवलेलं आहे. पुढे आहे ते गाळमुक्त धरण आणि गाळमुक्त गाळयुक्त शिरवा शिवार, ज्यामध्ये गाळमुक्त धरण म्हणजे काय, तर आपण जर आता एक्झिस्टिंग कॅपॅसिटी बघितली आपल्या धरणांची, ती हळूहळू कमी होते. याचं कारण का, तर जेव्हा नदीच्या पुढे आपण एखादं धरण जेव्हा बांधतो, धरण बांधल्यानंतर अनेक काळानंतर किंवा काही वर्षानंतर त्या धरणामध्ये गाळ साठून त्या धरणाची कॅपॅसिटी ती कमी होत जाते. मग या धरणामधला जो गाळ काढला पाहिजे आणि तो शेतीसाठी वापरला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना शासनाने आणण्याचं ठरवलं आहे की ज्यामध्ये ती कायमस्वरूपी राबवली जाईल. म्हणजे ही कायमस्वरूपी ॲक्टिव्हिटी असेल, धरणामध्ये गाळ साठू न देणं आणि तो गाळ काढल्यानंतर तो शेतीमध्ये त्याचा वापर करणं, कारण त्यामध्ये न्यूट्रिएंटचं प्रमाण जास्त असतं आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची जी मागणी होती की कृषी पंपाला आम्हाला मोफत वीज द्या, तेही मागणी या ठिकाणी मान्य केली आहे, ज्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस लाख कृषी पंप पंपांना मोफत वीज देण्याचं शासनाने या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि मगाचा मुद्दा आपण जो बघितला की ज्यामध्ये कृषीचा विकास केला पाहिजे, या अनुषंगानं नैसर्गिक शेती जी आहे, म्हणजे आपण त्याला ऑर्गॅनिक फार्मिंग आपण असं असं म्हणतो, ज्यामध्ये जवळजवळ दोनशे पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये शेतीमध्ये आपण केमिकलचा वापर कमी केला पाहिजे, त्यामध्ये जे केमिकल पेस्टिसाईड असतील त्याचा वापर कमी केला पाहिजे, त्या त्यानुसार मग खतंसुद्धा सेंद्रिय वापरली पाहिजेत. थोडक्यात काय की जी केमिकलयुक्त शेती झाली आहे, म्हणजे आपण त्याला असेंद्रिय शेती जी आहे ती आता आपल्याला काय करायची आहे तर सेंद्रिय पद्धतीने करायची आहे. भविष्यामध्ये हाही शासनाचा या ठिकाणी मानस आहे. त्याचबरोबर आपण जर हे बजेट बघितलं तर या बजेटमध्ये आपण जर एक आकडेवारीचा जर विचार केला तर महसुली तूट जी आहे या बजेटमधली ती जवळजवळ पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी इतकी आहे. म्हणजे आपला जो महसुली जमा आहे तो महसुली जमा हा कमी आहे आणि खर्च हा जास्त आहे. त्याचबरोबर आपली राजकोषीय तूट जी आहे ती जवळजवळ एक लाख छत्तीस हजार दोनशे चौतीस कोटी इतकी आहे. म्हणजे सरकारचा एकूण जे उत्पन्न आहे त्यापेक्षा खर्च हा जास्त आहे. असं जरी असलं तरी आपली जी एकूण तूट जी बघितली आपण तर ती तूट ही जवळजवळ आपल्या एकूण सकल उत्पन्नाच्या तीन टक्केच आहे. म्हणजे साल दोन हजार तीनमध्ये जो F R B M act आला, म्हणजे fiscal responsibility budget management act, ज्यामध्ये आपली जी फिस्कल डिफिसिटचे टार्गेट जे होते ते एकूण जी डी पीचे आपल्याला तीन टक्क्यापर्यंत ठेवणं अनिवार्य होतं, त्याचं पालन या ठिकाणी झालेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे आकडेवारीमध्ये जरी आपल्याला असं बघायला मिळालं की तूट ही वाढत चाललेली आहे, परंतु एकूण आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेचा विचार केला किंवा जी डी पीचा विचार केला, सकल उत्पन्नाचा विचार केला तर त्या उत्पन्नाच्या एकूण आरोग्यावरती ही तूट काय तशी त्या अर्थानं फार मोठा हानिकारक परिणाम करणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर शासनानं आपल्या दृष्टीनं एक प्रकारे बॅलन्स साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर ह्या ज्या योजना होत्या त्या ह्या गेल्या बजेटमध्ये किंवा कालच्या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी सादर केल्या. येणाऱ्या काळामध्ये याचं इम्प्लिमेंटेशन कधी कशा पद्धतीने होतं आणि कशा पद्धतीने याचा लाभ नागरिकांना मिळतो याबद्दल आपण चर्चा करू. आणि ह्या बजेटबद्दल आपण जी माहिती मिळाली त्या माहितीचा ठळकपणे आपण जे मुद्दे या ठिकाणी डिस्कस केले आहेत. येणाऱ्या काळामध्ये इम्प्लिमेंटेशन कसं होतं, कशा प्र पद्धतीने या योजनेमध्ये काही मॉडिफिकेशन होतात का किंवा येणाऱ्या काळामध्ये काही बदल होतात का, हे बघणं आपल्याला औत्सुक्याचं ठरेल. तुर्तास धन्यवाद.